मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मालेगाव बॉम्बलास्ट प्रकरणात NIAच्या विशेष न्यायालयाने सर्वत्र 7 आरोपींना मुक्त केल्यापासून आणि भगवा आतंकवाद, सनातन आतंकवाद सारखे ठपके जे आपल्या धर्मावर लागले होते ते धुवून निघाल्यापासून सर्वत्र हिंदू संघटनांमध्ये आज आनंद उत्सव साजरा केला जातोय. लोकांच्या मिरवणुका काढल्या जात आहेत, त्यात पुरोहित असतील, साध्वी प्रज्ञा असतील, हे सर्वच लोक जल्लोष साजरा करत आहेत. प्रत्येक हिंदू व्यक्ती आज आनंदी आहे. पण त्याचवेळी काँग्रेसच्या लोकांवर जे त्यावेळी सत्तेत होते, मंत्रिपदावर होते, त्यांना प्रश्न विचारले जात आहेत की हा सगळा कट कोणी रचला होता. हळूहळू करून लोकांसमोर इतिहास समोर येतोय. ज्या लोकांना आतापर्यंत माहिती नव्हतं की मालेगाव बॉम्बलास्ट प्रकरणात नेमकं घडलं काय, त्यात कोण कोण सामील होते, त्या सगळ्यांबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न आज सर्वसामान्य व्यक्ती करतोय. पण मित्रांनो, हा जो एक शोक काँग्रेस पक्षात आणि पुरोगामी लोकांमध्ये पसरला आहे, तोच शोक आज मला Uddhav Thackeray च्या गटात सुद्धा पसरलेला दिसतोय. जे स्वतःला बाळासाहेब ठाकरेंच्या विचारधाराचे वारस मानतात किंवा हिंदुत्ववादी विचारधारा ही आमचीच खरी आहे, BJPचं हिंदुत्व हे खोटं आहे असे म्हणणारे आज मालेगावचा प्रकरणाचा निकाल लागल्यानंतर सर्वात जास्त दुखी तर हेच दिसतंय. काँग्रेसमधले जितके दुखी नाही आहेत, जितकं त्यांच्यामध्ये शोक नाही पसरलंय, तितकी शांती आज शिवसेनेच्या उबाठा गटामध्ये दिसते. आतापर्यंत Uddhav Thackeray हे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत होते आणि जे हिंदुत्ववादाचा बुरखा त्यांनी घातला होता, हातात जे रुद्राक्षाची माळ घालून ते फिरतात आणि लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतात की काँग्रेससोबत जरी आम्ही गेलो असलो तरी आमची हिंदुत्ववादाची विचारधारा अजूनही जिवंत आहे. पण आता हा बुरखा स्वतः Arvind Sawant यांनीच फाडून टाकलेला आहे आणि तोही टराटरा फाडून बाजूला फेकून दिलेला आहे की Shiv Sena हा भगवा पक्ष नाही तर हिरवाच आहे, याच्यावर शिक्कामोर्तब Arvind Sawant यांनी केल्यासारखं आज झालंय. तुम्हा सर्वांना माहिती आहे की मालेगाव बॉम्बलास्ट प्रकरणाचं निकाल लागल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशीच त्याच्यावर मी व्हिडिओसुद्धा केला होता की ATSचे तेव्हाचे इन्स्पेक्टर असलेले मेहबूब मुजावर यांना संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना कोणतेही पुरावे नसताना अटक करण्यासाठी पाठवलं होतं, अशी कबुली त्यांनी तर स्वतः दिलेली आहे. हे माझे शब्द नाही आहेत, त्यांनी स्वतः सांगितले की त्यावेळीच्या सरकारने माझ्यावर दबाव आणला आणि असं चुकीचं काम करण्यात जेव्हा मी नकार दिलं तेव्हा माझ्यावर सुद्धा खोटे आरोप करून मला अटक करण्यात आलं. हे त्यांचेच शब्द आहेत आणि तुम्ही ऐकले नसतील तर ती मी व्हिडिओ स्क्रीनवर लावतोय, तुम्ही ते त्यांचे शब्द पहिल्यांदा ऐका.
ये तपास करते वक्त उन्होंने जो आदेश दिया था मोहन भागवत जी के बारे में, वरिष्ठ अधिकारी थे वो, मोहन तुम्हारे परमवीर सिंह के अलावा और वरिष्ठ अधिकारी थे, उनका कहना ऐसा था कि पहले जाके मोहन भागवत को मिले, मिलके क्या तो उनका डिस्कशन हुआ है, अब तुम जाके उनको उठा के लाओ, ऐसा आदेश था। वो भयानक झूठा झूठे जो तब उस एक कंसेप्ट कंसेप्ट निकल के आया था तब, भगवा आतंकवाद, भगवा आतंकवाद के नाम पे ये तपास चल रहा था। तपास तपास जो करना चाहिए वो नहीं हुआ। भगवा आतंकवाद, हिरवा आतंकवाद, ये जो ये था, ये गलत था, झूठ था और इतने बड़े आदमी को लाने के लिए मेरे पे जवाबदारी डाले थे। तो वो मेरे मेरे झूठ करने की मेरी कैपेसिटी नहीं है। मेरे को धाड़सी बोल के लिए थे उन्होंने, धाड़स से काम करेंगे, ये बहुत टेरर है, अमुक है, ऐसे इससे करे थे। तो मैंने जाके नागपुर में बहुत दिन तक रुका मैं, मगर वो काम नहीं किया मैं।
क्यों क्यों आपके
मेहबूब मुजावरांच्या या वक्तव्यानंतर बीजेपी आणि Shiv sena मिळून दोघांनीच काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळच्या मंत्र्यांना जाब विचारण्यात आलं की पोलिसांवर इतका दबाव का? योगी आदित्यनाथ, साध्वी प्रज्ञा, लेफ्टनंट कर्नल पुरोहित किंवा आता सरसंघचालक मोहन भागवत यांना अटक करण्यासाठी इतकं काँग्रेसची सरकार उतावीळ का झालेली होती? त्यामागचं नेमकं कारण काय? आणि यावेळी जेव्हा उबाठा गटाला देखील आपल्या मित्र पक्षाला म्हणजे काँग्रेसला याबद्दल प्रश्न विचारायचे होते, तेव्हा Arvind Sawant मुजावरांनाच म्हणतात की काँग्रेसची सरकार असताना तुम्ही शांत का बसलेला होता? आणि त्यांना कमीना कमीना हा शब्द वापरलाय. तुम्ही तीही व्हिडिओ अरविंद सावंतांची बघा की काय शब्द एका माजी इन्स्पेक्टरसाठी अरविंद सावंतांनी उच्चारले.
वो अभी बोलू ना तो मीडिया है. तेरी जबान किसने बंद रखी थी क्या? आज बीबीजी के बीजेपी का बन गया तू? किसी का भी बात बंद ना, बीजेपी का बंद ना कांग्रेस का बंद, सच्चाई का बंद. सत्य क्या है वो बोलो. आज बोलते हो ये ऐसे लोग कमीने होते. अभी जानबूझकर बोलता हूँ, जाओ.
निवृत्त झालेल्या इन्स्पेक्टरविषयी आणि वयोवृद्ध असलेल्या व्यक्तीविषयी उच्चारलेले हे अरविंद सावंतांचे शब्द की तेव्हा काय तोंड शिवलं होतं का, आज लगेच तू बीजेपीचा झालास, एकेरी शब्द वापरले आणि ऐसे लोग कमीने होते हैं. मुजावरांना जर खरंच आपलं जीव वाचवायचं असतं आणि खोटं बोलायचं असतं तर काँग्रेस सरकारने त्यांना जे आदेश दिले होते की मोहन भागवतांना अटक करा आणि तुरुंगात डांबा, तर त्या आदेशाची अंमलबजावणी त्याच वेळी त्यांनी केलेली असती. एखादा व्यक्ती जेव्हा ऑन ड्युटी असतो, इन्स्पेक्टर आहे, त्याचं परिवार, त्याचं कुटुंब त्या आलेल्या पगारावर अवलंबून असतं आणि त्याची नोकरीसुद्धा धोक्यात घालून जेव्हा तो सरकारचे आदेश मानण्यास साफ नकार देतो तेव्हा तो घाबरलेला असतो हे म्हणणंच किती मूर्खास्पद आहे हे मला कळत नाही आहे. Arvind Sawant जेव्हा म्हणतात की त्यावेळी तोंड शिवून का बसला होता, तब क्या हुआ था, तेव्हा हे त्यांना समजलं पाहिजे की पुरोहितांनी, कर्नल असलेल्या व्यक्तीने जेव्हा तोंड उघडण्याचा प्रयत्न केला त्यांच्यासोबत आज काय हालत त्यांची झाली आहे हे जगजाहीर आहे. त्यांचे 17 वर्ष, बहुमूल्य 17 वर्ष तुरुंगात त्यांना ठेवण्यात आलं, वाया झाले. तेच मुजावरांसोबत सुद्धा झालं असतं. हा जो हिरवा रंग Arvind Sawant आपल्या पक्षासाठी आज दाखवतायत यापेक्षा खालच्या पातळीवर जाऊन मला वाटत नाही तुष्टीकरणाचं राजकारण आजपर्यंत काँग्रेसने देखील केलं असेल.
जो इन्स्पेक्टर आज म्हणतोय की माझ्यावर दबाव होता, काँग्रेसने माझ्यावर प्रेशर टाकलं की मोहन भागवतांना अटक करा, त्यांच्या विरोधात कोणताही पुरावा नव्हता, तरीसुद्धा त्यांना अटक करण्याचे ऑर्डर्स जेव्हा मला आले तेव्हा मी मागे फिरलो आणि असं चुकीचं काम मी करणार नाही असं सरकारला साफ सांगितल्यास माझ्यावर सरकारने खोटे आरोप लावले आणि मला तुरुंगात डांबलं. आणि मुजावरांनी न्यायालयात हे सिद्ध केलंय की माझ्यावर लावलेले म्हणजे त्यांच्यावर लावलेले आरोप हे खोटे होते. आणि त्यांची सुटका झाल्यानंतर जेव्हा मालेगावचा आज हे निकाल लागले त्यावर एक प्रतिक्रिया देताना त्यांनी दिलेलं हे उत्तर होतं की मला देखील त्यावेळी दबाव टाकून मोहन भागवतांना अटक करण्याचा भाग पाडलं होतं, पण मी झुकलो नाही. Arvind सावंतांसारखा एक राजकारणी ज्याला फक्त आपलं राजकारण करायचं आहे, देशहित धर्महित याचं काहीच पडलेलं नसतं, अशा राजकारणीपेक्षा घातक व्यक्ती समाजासाठी दुसरा नसतो. जे हिंदुत्ववादी भगवा रंग दाखवण्याचा प्रयत्न संजय राऊत, Uddhav Thackeray करत असतात, त्या भगव्या रंगाखाली जे हिरवं रंग लपले शिवसेनेचं उबाठा गटाचं, त्याला समोर आज Arvind Sawant यांनी आणलंय. या दिलेल्या एका उत्तरावर Arvind Sawant यांनी सिद्ध केलंय की भगव्या नावाचं हिंदुत्ववादी नावाची विचारधारा काहीच उबाठा गटामध्ये उरलेली नाही. यांचे खासदार, यांचे आमदार फक्त मुस्लिमांचं तुष्टीकरण करण्यात व्यस्त आहे. Arvind Sawant तेच होते ज्यांनी वक्फ बोर्डला पहिल्यांदा समर्थन दिलं आणि वक्फ बिलच्या विरोधात संसदेत बोलले. हिंदूंच्या विरोधात त्यांची जमीन का वक्फ हिरावून घेईना, तरीसुद्धा वक्फला जमीन घेण्याचा अधिकार आहे हे म्हणणारे Arvind Sawant आहे. आणि आज तेच मुजावरांनी ऑन ड्युटी त्यांच्यावर जो प्रेशर टाकला गेला त्याचा अनुभव त्यांनी सांगितलं, ते खोटं आहे असं सांगणारे Arvind Sawant आज आपल्या समोर आलेत. असं मित्रांनो, याबद्दल तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.